मातोश्रीवरील बैठकीत विरोधी पक्षनेते पदासाठीचं नाव जवळपास निश्चित. भास्कर जाधवांचं नाव आघाडीवर, तर मुंबईतील आमदारांचा आदित्य ठाकरेंसाठी आग्रह. विरोधी पक्षनेत्यासाठी संख्याबळच नाही, थोडेफार पक्षात राहिलेले लोक टिकून राहावेत यासाठी प्रत्येकाला विरोधी पक्षनेते पदाचं गाजर दाखवलं जातंय, राधाकृष्ण विखे पाटील यांची टीका. ठाकरे यांच्या शिवसेनेच्या आमदारांनंतर आज खासदारांची मातोश्रीवर बैठक. पक्षाची रणनीती, पक्षातील आउटगोईंग थांबवण्यासाठी उद्धव ठाकरे खासदारांसोबत करणार चर्चा. संतोष देशमुख हत्या प्रकरण केज जिल्हा सत्र न्यायालयाकडे वर्ग होणार. आजपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी केज न्यायालयात. बीडच्या मकोका विशेष न्यायालयाकडून केज सत्र न्यायालयाकडे प्रकरण वर्ग. ठाकरे पाप लपवायला लंडनला जातात, उद्धव ठाकरेंच्या टीकेला शिंदे यांचं प्रत्युत्तर. गंगेत डुबक्या मारून गद्दारीचा शिक्का पुसणार नाही, एकनाथ शिंदे यांच्या कुंभमेळा दौऱ्यावरून उद्धव ठाकरेंनी केली होती टीका. शेवटी उद्धव ठाकरे हम दो हमारे तीन एवढेच मातोश्रीवर शिल्लक राहतील, तर महाराष्ट्रातील अनेक प्रमुख नेते शिवसेनेमध्ये प्रवेश करतील, रामदास कदम यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या आमदार खासदारांची बैठक. सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवण्यासाठी शॅडो कॅबिनेटची स्थापना. जास्तीत जास्त तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची शरद पवार पक्षाची रणनीती. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेच्या अपिलावर आज सत्र न्यायालयात निर्णय होणार. शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाने कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावली. याच शिक्षेला कोकाटे यांचं आव्हान. कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंकडून पुन्हा कामकाजाला सुरुवात. अंत्योदय योजनेबाबत मुंडेंनी घेतली बैठक. डोळ्यांच्या ऑपरेशननंतर मुंडे गेले काही दिवस होते सक्तीच्या विश्रांतीवर. सुप्रिया सुळे, अजित पवार आणि सुनेत्रा पवार पुण्यात एका कार्यक्रमानिमित्त एकाच मंचावर येणार. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाला लावणार हजेरी. राज्यस्तरीय मेळावा आणि उद्घाटनाचं आयोजन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.